96 मध्ये मी सूर्यकिरण ग्रामीण बिगर पतसंस्था या गावाकरता काढली. जर योगदान नाही म्हणता, जे आजही शक्य नाही कोणाला पतसंस्था काढली, ते पतसंस्था मी काढली. मला म्हणतात मी बाहेर राहतो, परंतु माझा जन्म झाल्यापासून मी रेशनिंग कार्ड मडचं बदललं नाही की मतदार कार्ड बदललं नाही. जे बोल घेवडे आहेत त्याने अनेकदा बदललं असेल. आता या ग्रामपंचायतीमध्ये विघ्नहर सहकारामध्ये काम करत असताना त्यावेळेस मी नामनिर्देशन सुद्धा सादर केलं होतं. म्हणजे राजकीय आवड मला आजच नाही आहे. आणि जे ग्रामपंचायतमध्ये ग्रामविकास विभागात मी काम करत असल्यामुळे तिथला थोडा मला स्टडी असल्यामुळे जे अनलिगली काम चालतात.
म्हणजे तुम्ही काय काम करायचे?
आता मी ग्रामसेवक आहे, ग्रामसेवक होतो.
अच्छा.
हां.
आता रिटायर झालात?
आता रिटायर झालो. की ग्रामपंचायतीमध्ये जे अनलिगली चालतंय ते होऊ नये याकरता मी 2004 पासून पण ग्रामपंचायतीकडे माझं जे विरोधात आहे, जे अनलिगली आहे त्याबाबत अर्ज आहे. हे ग्रामपंचायतीला ज्ञात आहे, ग्रामपंचायत त्यांचं दप्तरही पाहावं. मी अलीकडेच हे नाही आहे. अनेक गावात स्थायिक असणारी लोक किंवा बाहेरगावी नोकरी करणारी लोक गावाकडे कानाडोळा करतात, परंतु गावाबद्दल मला कायम आस्था आहे. गावाची प्रॉपर्टी सुरक्षित राहिली पाहिजे, गावातला शासकीय निधी सुरक्षित राहिला पाहिजे, यासाठी मी सातत्याने पाठपुरावा केलेला आहे. आमच्या गावात ग्रामदेव देवस्थान ट्रस्ट होतं. ट्रस्ट होतं. त्या ट्रस्टच्या अनेक मिळकती आहे जे आयुक्तांना, धर्मदाय आयुक्तांना मी त्याबद्दल विवाद अर्ज सुद्धा सादर केलेला आहे. त्यांनी दाद न दिल्याने या प्रकरणी कुणाचाही गुगल पे लोकांकडून लोकवर्गणी न घेता की मी गावासाठी काम करत आहे, मला पैसे द्या, मदत करा, की जेणेकरून गावाला मदत ते पैसे रिटर्न मिळतील. तर या ग्रामदेव देवस्थान ट्रस्टने दोन मंदिर, हनुमान मंदिर 12,76,410 अपहरित केले, भ्रष्टाचार केला. दुसरं मंदिर विठ्ठल मंदिर 10,83,000 भ्रष्टाचार केला आणि न्यायालयाने सिद्ध केलं. जे काल जे बोलत होते ते आरोपी म्हणून त्यांना कोर्टाचं समन्स आहे. भ्रष्टाचारी कोण?
भ्रष्टाचारी ते का मी? माझ्या निलंबन कालावधीत असं झालं तर भ्रष्टाचारी आणि माझं आरोपपत्र तुमच्याकडे किंवा दिनकर मोढवेंनी ह्या गावासाठी 4 लाख रुपये खर्च करून ते गाव, ते पैसे ग्रामदेव देवस्थान ट्रस्टला मिळावे यासाठी स्वतःचे पैसे घातलेत, असा दाता मढमध्ये त्या बोलणाऱ्यांपैकी एकही नाहीये. त्यांनी सिद्ध करून दाखवावा की आम्ही गावासाठी 1 लाख रुपये दिलेत, आम्ही गावासाठी 10,000 रुपये दिलेत, आम्ही गावासाठी 5,000 रुपये दिलेत. नाही तो सप्त्याला नसतो, तो सांस्कृतिक कार्यक्रमाला नसतो. सर मला सांगा, कुठलाही सांस्कृतिक कार्यक्रम करत असताना, कुठलंही मंडळ असताना, कुठली मदत घ्यायची असल्यानंतर पोलीस स्टेशनची खरं वास्तविक धर्मदायक त्याची परवानगी घेऊन रजिस्ट्रेशन करून त्याची पावती त्या संबंधिताला द्यावी लागते आणि मग त्या पैशाचा सगळा हिशोब ठेवावा लागतो. ही जे आहेत ना बोलणारे काल होते, मला जे म्हटले भ्रष्टाचारी आमकं गुगल पे लोके गुगल पे फोन पे द्वारे लोकांकडून वर्गणी गोळा करतात. गुगल पेचा हिशोब काय हो, कुठं ठेवता? त्यांना पावती नाही, काय नाही. तसा प्रकार दिनकर मोढवेंनी आयुष्यात केलेला नाही. आणि हा राग की मी समस्त ग्रामदेव देवस्थान ट्रस्टच्या विरुद्ध केस स्वतःच्या पैशाने लढलो की ज्यामुळे 30,67,410 रुपये हे ग्रामदेवता देवस्थान ट्रस्टला मिळणार आहे, दिनकर मोढव्याला नाही. मला म्हटले काल त्याचं योगदान काय? तो सप्त्याला नसतो, तो अमक्याला नसतो, तो तमक्याला नसतो. कसं करते सप्ते तुम्ही? सप्ते करतात कसे? गुगल पे मंदिरांना कसं कलर गुगल पे कुठल्या अधिनियमात आहे? धर्मदायकच्या अधिनियमात आहे का ते गुगल पे द्वारे पैसे जमा करायचे? तुम्ही जी पावती घेता त्या संबंधीला पावती रजिस्ट्रेशन पावती दिली पाहिजे, त्याचा संपूर्ण ताळमेळ घेतला पाहिजे आणि नंतर ते पैसे हे केले पाहिजे. भ्रष्टाचाराचे आरोप माझ्यावर, गावाशी माझा संबंध नाही, नोकरीनिमित्त मी ग्रामविकास विभागात काम करत होतो, परंतु मी जे केले ते कोर्टात सिद्ध करून दाखवले की तुम्ही 30,67,410 रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. आणि काल जो बोलत होता तो त्या ट्रस्टीमध्ये संचालक आहे, दुसरा जो बोलत होता तो आरोपी म्हणून त्याला समन्स आहे कोर्टाचं या प्रकरणी. आजही कोर्ट 22 ऑगस्टला पुन्हा त्याची तारीख आहे. म्हणजे गावासाठी मी काही केलं नाही असं ते म्हणू शकत नाही की हा फक्त विध्वंस करतो, आम्ही सर्व करतो, हे करतो. पुढला प्रश्न राहिला माहिती अधिकाराचा. पुस्तक आहे.
माहिती अधिकार हा कायदा आहे, कायदा, परिपत्रक नाही, अधिसूचना नाही, शासन निर्णय नाही, कायदा आहे, कायदा. आणि या कायद्यान्वये मागितलेली माहिती प्रस्तुत जनमाहिती अधिकाऱ्याने दिलेली पाहिजे. हे जॉब कार्ड जनमाहिती अधिकाऱ्याचा आहे, सरपंचाचं नाही. तुमचा जर एवढा पारदर्शक कारभार आहे, तुमची जर एवढी लोकहितार्थ कामं आहेत, तुमचा रोलच नाही. माहिती अधिकाराचा विषय त्यांनी बोलायलाच नको पाहिजे होता, त्यांचा रोलच नाही येतो. हा कायदा माहिती अधिकाराचा कायदा आहे, केंद्र शासनाचा कायदा आहे. माहिती अधिकाराचा विषय no job card sarpanch, no सदस्य, हा फक्त जनमाहिती अधिकारी. जर तुमचं पारदर्शकच आहे, जसं ट्रस्टीचं मी हे माहिती अधिकारातनं बाहेर काढलं, तसे माझे 25 माहिती अधिकार नसतील पण 21 पर्यंत माहिती अधिकार त्यांना दिलेला आहे. आणि त्या प्रकरणी प्रथम आपली अधिकारी, विस्तार अधिकारी यांनी सुनावणी घेतली, निर्देश दिले, आदेश दिला की यांना माहिती पुरवा. अजूनही त्यांनी माहिती दिली नाही. का? तुमचा पारदर्शक कारभार आहे ना, तर द्या ना माहिती. एखाद्या लोकप्रतिनिधी ग्रामपंचायतीशी निगडीत असलेला, ग्रामपंचायत सदस्य असलेला, उपसरपंच असलेला, सरपंच असलेला, त्याचा माहिती अधिकाराशी मला माहिती अधिकारामुळे काम करता येत नाही असं म्हणू शकत नाही, म्हणू शकत नाही. आणि म्हटलं नाही पाहिजे, समाजापुढे तरी नाही म्हटलं पाहिजे, मीडियासमोर तरी नाही म्हटलं पाहिजे. तर जॉब तुमचं दस्त तयार असतात, तुमचे दस्त तयार नसते तर अवलोकनाला बोलवा. अवलोकनाची आवश्यक माहिती आहे ती तुम्ही दिली पाहिजे. तब्बल तुम्ही म्हणतात माहिती अधिकार 25 आले, अरे 25 पैकी एकाची माहिती दिली तुम्ही? नाही देऊ शकले. का देऊ शकले नाही? हा, का देऊ शकले नाही? तुमचा ग्रामनिधी आहे, तुमच्याकडे पैसा आहे, तुमच्याकडे समाज कल्याण आहे, तुमच्याकडे बाजार कर वसूल होतो. ग्रामपंचायत म्हटला बाजार कर होतो, कर वसूल होतो, पण तो बाजार कर ग्रामपंचायतीमध्ये येतो का? ही माहिती माहिती काही येत नाही. अतिक्रमण म्हणतात, अतिक्रमण दिनकर मोढवे यांनी केलं. ह्या ग्रामपंचायत मढने अतिक्रमण साई प्रतिष्ठान ट्रस्टमध्ये केलं, ज्या ट्रस्टचा मी फाउंडर मेंबर आहे. फाउंडर मेंबर आहे. साई प्रतिष्ठान 30 गुंठे जागा आहे, शिल्पा आईस कॅन्डीच्या पुढची सगळी, आणि त्या ठिकाणी समाज मंदिर बांधले. ते शिल्पा आईस कॅन्डी हा व्यायामाचा प्रकार असेल कदाचित आहे. अरे वास्तू शासकीय निधीतून बांधली, त्याचं भाडं जातं कुठं? हे विचारणं गैर आहे का? देऊ नाही तर भाडं ग्रामपंचायत येतं, शासनाची इमारत आहे, तर तुम्ही का नाही माहिती देत की ते भाडं ग्रामपंचायतीला येतं, तो मिळकत क्रमांक अमुक अमुक आहे, दिलं पाहिजे ना. अतिक्रमण ग्रामपंचायत सुद्धा करू शकते. तर माझ्या अतिक्रमणावर ते बोलले, बोलले माझ्या अतिक्रमणावर, माझ्या अतिक्रमणावर बोलतोच, परंतु बोलणाऱ्याचं सुद्धा अतिक्रमण आहे.
जो मूळ अभिलेख आपण म्हणतो, जो सातबारा म्हणतो, तो सातबारा पहिला पहिला पाहिजे कुणाच्या नावावर आहे? जुनं गावठाण. जुन्या गावठाणामध्ये बक्षीसपत्र, नोटरी किंवा काय संमतीपत्र घेऊन जिल्हा परिषद पुणे यांनी आरोग्य विभागातील तिथं प्राथमिक आरोग्य केंद्र होतं, त्या प्राथमिक आरोग्य केंद्रातल्या कर्मचाऱ्यांना बांधण्यासाठी निवासस्थान मानलं. 10-12 खोले आज मी पाय नाही सोडलो 20 वर्षात, तिथं पाहिलं नाही. अनेक कार्यक्रम होतात तिथं, लग्न बिग्न अमकं समजं बांधलेलं बांधकाम. कोण घुसलं तिथं? घुसलं कोण? जागा तुमची नाही, बांधलं तुम्ही नाही. लोकांना विधी करता काय देता? म्हणजे अतिक्रमण तुम्ही केलं का मी केलं अगोदर? बोलणाऱ्याने अतिक्रमण केले. काय नाव त्याचं? काय जलसा का फिरसा असं काहीतरी नाव आहे. नाही नाही, तो बावळट आहे मोढवे, दिनकर मोढवे बावळट आहे. नाही, तो नालायक आहे. दिनकर मोढव्याने बियर बार, दारू खंडोबा मंदिरापाशी नाही विकली, रेस्टॉरंट काढून जे यांनी केले. माझं योगदान तपासण्यापेक्षा, मी नालायक आहे ठरवण्यापेक्षा, मी भ्रष्टाचारी आहे ठरवण्यापेक्षा, कारण मी गावात असं काही प्रकार केलाच नाही, माझा जॉबच वेगळ्या ठिकाणी होता. परंतु म्हणतात ना, गावाचं, भावाचं आणि देवाचं खाऊ नाही, या तिन्ही प्रकारात तुम्ही मोडता. जे बोलत होते ते, जे म्हणत होते दिनकर मोढवे नालायक आहे, दिनकर मोढवे भ्रष्टाचारी आहे, तो बावळट आहे, अमकं तमकं, मग उलटे कारण ती परिभाषा, त्यांची साधन सूचिता काय मला माहीत नाही. एका अर्थी म्हणजे कुणी बातमी दिली ते पुणे टाईमला ते याची घरकुल, हे घरकुला संबंधित विषय घ्यायचा होता. बरं, बातमी कोणाची होती? बातमी होती ग्रामपंचायत मढ. पुतळे साहेब, मिथुन साहेब, मला सांगा, बोललं कोणी पाहिजे? सरपंचांनी बोललं पाहिजे, सेकंड उपसरपंचांनी बोललं पाहिजे, थर्ड सचिवांनी बोललं पाहिजे, फार तर सदस्यांनी बोललं पाहिजे. रोल काय दोन व्यक्तींचा बोलण्याचा? हा, तुम्ही ग्रामपंचायत सदस्य नाही, अरे तुम्ही पंचायत समिती सदस्य नाही, पक्षीय कार्यक्रम नव्हता तिथं. म्हणजे ज्या वल्गना केल्या की तो बावळट, नालायक, भ्रष्टाचारी, असं तसं, त्या उलट अर्थी तुला लागू होत्या त्याला. तर भ्रष्टाचार आरोप नीट हे करावे. आता भूखंड, ह्या गावात 462 भूखंड 23/7ला त्यांनी तहसीलदारांना पत्र दिले. 462 भूखंडावर बहुतेकांचं अतिक्रमण जे जिल्हाधिकारी, कलेक्टर यांच्या नावावर आहेत.
माझा प्रतिप्रश्न त्यांना आहे, बाबांनो, तुम्ही बाहेरगावच्या लोकांना त्यातले भूखंड किती विकले? नसल विकले तर माहिती अधिकार का देत नाही? आणि तुमचा रोलच नाही माहिती अधिकाराचा. सिद्ध करावा. माहिती अधिकार is no job card सरपंचाचं ना उपसरपंचाचं ना सदस्याचं. रोजची रोज किर्त असतं, कॅशबुक असतं, साठा रजिस्टर असतं, ते ग्राउंड लिहिण्याचं काम सचिवाचं आहे आणि तो अभिलेख, मूळ अभिलेख ज्यांनी माहिती माहिती त्याला द्यायचा असतो. हे अभिप्रेत आहे कायद्यात. ज्यांना तुम्ही कलाटणी देऊन आणि भलती कसं रखता? मूळ मुद्द्यावर काल घरकुलावरच त्यांनी बोलायचं होतं. विषय ग्रामपंचायत मढवर भ्रष्टाचाराचा आरोप आहे आणि ग्रामपंचायत कार्यकारिणीशी संबंधित आहे. तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहे ना, ज्यांना निवडून दिले ना ते लोकांचं प्रतिनिधित्व करतात. प्रतिनिधित्व करतात संस्थाचे तुम्ही विश्वस्त आहात, मग तुम्ही जे फेस केलं पाहिजे की मीडिया असो, लाभार्थ्यांचा तर प्रश्नच नव्हता, परंतु मीडियासमोर सुद्धा सरपंच, उपसरपंच आणि सदस्य ज्ञात असेल तर त्याविषयी त्यांनी बोलायला पाहिजे होतं. अनेक भूखंड, अनेक आता तो बाजार तुम्ही सातत्याने त्यांना माहिती मागितली नाही देत. वित्त आयोगाची सातत्याने माहिती नाही देत. समाज कल्याण सातत्याने मागितली नाही देत. सांडपाणी घनकचरा सातत्याने मागितली देत नाही. इंदिरा आवासची त्यांच्याकडेच मागितली ते देत नाही. अरे तू देत किती नाही? 25. विस्तार अधिकारी तुझा पहिला बॉस, मुख्य बॉस BDO, त्यांनी निर्देश देऊन सुद्धा तू त्याची म्हणजे कायदा तर माझ्याही घरचा नाही, त्याच्याही घरचा नाही आहे. त्या कायद्याची बूज राख. आपण लोकसेवक आहेत. हा सरपंचावर आरोप नाही माझा, त्या सचिवावर. त्याचं ते जॉब कार्ड आहे, त्याने दिलं पाहिजे. आणि बळ कावर स्वतःहून त्या माहिती अधिकाराची हळद आपल्या अंगाला लावता, तर जॉबच नाही तुमचा. आणि माहिती अधिकाराला घेऊन तुम्ही काम करत नाही, तुमचा जॉबच नाही, त्यामुळे तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्षच केलं पाहिजे. तो जॉब ज्यांना माहिती अधिकाऱ्याचा आहे आणि माहिती द्यायला अडचण काय आहे? सहकाराला माहिती अधिकार लागू केलेला आहे, बँकेला केलेला आहे, शासकीय संस्थांना केलेला आहे. तर एवढंही असं नाही चालणार. का देऊ नाही माहिती? तर काय मागितलं होतं मी? तुमचं जर पारदर्शकता आहे, तुमचे लाभार्थी पारदर्शक आहे, तुमचा सांडपाणी घनकचरा पारदर्शक आहे, तुमचा ग्रामनिधी पारदर्शक आहे, तुमचं समाज कल्याण पारदर्शक आहे, तुमचा पेसा पारदर्शक आहे, तुमची SBM पारदर्शक आहे, द्या ना माहिती. कारण देऊ शकत नाही. त्यांना माहिती आहे ही व्यक्ती अन्यायाविरुद्ध लढणारी, स्वतःचा पैसा खर्च करणार. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे समस्त ग्रामदेवता देवस्थान ट्रस्ट करता वैयक्तिक माझे 4 लाख रुपये पदरमोड खर्च करून गावाला ते मिळण्यासाठी मी प्रयत्न केले. त्यासाठी निगोटवाडी मनसरची वसाहत, डिंबे कॉलनी, पिंपळगाव धरण वसाहत, पुणे न्यायालय, अनेक न्यायालयात अनेक वकिलांकडून मी पालघरवरनं वकील मागवले, कारण इकडं वकील हे फोडतील यांची भीती म्हणून. आणि ह्या प्रकरणी मला माझा पुतण्या हा रवी सातत्याने त्यांनीच सगळं सांभाळलं, सगळं त्यांनी सांभाळलं. कोण गावासाठी एवढं करणार आहे? 4 लाख खर्च करणारा काल त्याच्यामध्ये होता का गावासाठी?